राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कसं झालं आहे, भरपूरच आमचं तरुण तरुणी शाळा शिकत आहेत, भरपूर शिकूनही नोकरी भेटत नाही. आता मित्रांनो कसं आहे, शिक्षण कंपनी भरपूर झाली, मग त्याच्यामुळं मग आता नोकऱ्या तरी कोणाकोणाला भेटणार आहेत. पण मित्रांनो, अशा वेळेस आपण निराश होऊन न जाता किंवा काहीच न करता घरी बसण्यापेक्षा आपल्या शिक्षणाचा फायदा म्हणून आपण स्वतःचा व्यवसाय सुरू केला पाहिजे काहीतरी. तर मित्रांनो, असाच आमच्या गावातील म्हणजे अकोले तालुक्यातील शेलविरे या गावातील एक तरुणाने स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. शाळा शिकून थोडी नोकरी न लागल्यामुळं स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. आता तो व्यवसाय अंडी उबवणे यंत्र, त्या कशा पद्धतीने ना मित्रांनो ते आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि त्या तरुणाचं काय नाव आहे ना तो पण त्याच्या मुलाखतीत आज सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आज आपण त्या तरुणाला भेटणार आहे, त्यांना हा व्यवसाय कसा सुरू केला आहे, याच्यासाठी किती भांडवल खर्च केला आहे आणि ह्या याची माहिती आज आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहेत. तर चला, आज आमच्याच गावातील अकोले तालुक्यातील शेलविरे या गावात आपण त्या तरुणाला भेटायला जाणार आहेत मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपण चालू आहे गावामध्ये. आता रामदास त्याची मित्रमंडळी चालेल शाळेमध्ये. पहा रामा, आज सकाळची शाळा आहे का? आज मित्रांनो शनिवार असल्यामुळं त्यांची सकाळची शाळा आहे. तर चला आता पहा, एक रंगी ड्रेस मस्तपैकी चालेल शाळेत, आपण चालू त्यांच्या पाठीमागं. आज आपण त्या तरुणाला भेटणार आहेत. अंडी उबवणी यंत्र त्यांना कसा तयार केला आहे, त्यासाठी किती खर्च, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत मित्रांनो. एक आमच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी हा एक प्रेरणादायी व्हिडिओ होऊ शकतो मित्रांनो. चला आपण चालू आहे आमच्या गावामध्ये. मित्रांनो, एकदम निसर्गरम्य वातावरणातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं अकोले तालुक्यातील एक छोटेसं खेडेगाव आमचं शेलविरे गाव. समोर महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई, पण धुक्याच्या वातावरणामध्ये ते दिसत नाही. सर्वसाधारण कौलारू घरं. आता आपण प्रवेश करतोय थेट आपल्या गावामध्ये, शेलविरे गावामध्ये. तर पहा मित्रांनो, अशी ही आमच्या गावची रचना. दोन्ही साईडनं घरं, मधून काँक्रीटचं रस्तं. आता पहिले हे रस्तं नव्हतं, पण आता झालं ते रस्तं. आणि घरकुल योजनेअंतर्गत जी घरं झाल्यात ना आता त्यांच्यावर पत्रे आहेत मित्रांनो. आणि ज्या जुनी परंपरेची घरं आहेत त्याच्यावरती इंग्रजी कौला, काही धाबी कौला अशी आहे. आणि दोस्तांनो, घरांच्या साईडना हे कोठारं, याच्यातून काही घेवडा काही असा लावेल कंपाऊंडर त्या घरांच्या साईडना.
तर दोस्तांनो, आता आपण प्रत्यक्ष पोचलो आहे त्या घरी. आता तिथं ती यंत्रणा कशी आहे, ते अंडी उबवणे यंत्र कसं आहे हे आपल्याला सविस्तर आता पाहायला भेटणार आहे. आपण या घरामध्ये येत्या सर्वसाधारण कौलारू घरामध्ये आणि जुन्या पद्धतीचे वास अशा पद्धतीनं हे घर आहे. चला आज आपण चालू आहे त्या घरामध्ये. तर हे पाहत असताना आता आपण पोचलो आहे या थेट घरामध्ये. हे समोर दिसतोय हे आहे त्या अंडी उबवणे यंत्र. आणि ज्यांना हा व्यवसाय केला आहे तो आहे तरुण, म्हणजे तो आमचा भासाच आहे मित्रांनो, पण त्यांचा पूर्ण नाव आता ते सांगणारच आहे आपल्याला. तर आपला पूर्ण नाव कृपया आपल्या मित्रांसाठी सांगावं.
नमस्कार, अ, माझं नाव महेश बाळू दुटे, अ, राहणार शेलुरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, महेश बाळू दुटे. तर आपलं शिक्षण किती झालं आहे?
माझं शिक्षण अ, तेरावी झालं.
तेरा झालं आहे ना. तर मित्रांनो तेरा शिक्षण झालं त्यांचा. आणि मग नोकरी नाही भेटली?
नोकरी नोकरीच्या मागेच लागलो नाही.
हां
अ, खरं म्हणजे पुण्याला दोन तीन वर्ष जॉब केला, तिकडे काही परवडत नाही पुण्याला.
हां हां हां.
मग पुण्यावरून डायरेक्ट घरी येऊन गावाला आपला हे व्यवसाय सुरू केला.
हे कसं काय डोक्यात आला? कुठं प्रशिक्षण घेतलं का?
प्रशिक्षण पण नाही, तसं बघितलं होतं एक दोन ठिकाणी आणि बाकी सगळं आपल्या मनानेच केलेलं आहे.
हां, म्हणूनच केलाय सगळा.
हो.
तर मग आता मित्रांनो हे आहे हे अंडी उबवणे यंत्र. तर मग आता ह्या कसं आहे, ह्या उचकून सुद्धा दाखवणार आहेत आम्ही. तर सर्वसाधारण याला किती खर्च आला?
याला जवळपास अ, पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च आला सगळं टोटल धरून.
पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च आला ना.
हो, पंचवीस तीस हजार रुपये आला.
आणि बरं चालेल. आता ह्या याच्यामध्ये अंडी आहेत मित्रांनो. पहा काही पिलाय काढल्यात ना कोंबडी ना, म्हणजे अंडी म्हणजे उबवणी यंत्र आहे, कोंबडी ना म्हणलो मित्रांनो, सॉरी.
हो, पिल्लं पण
तर मग याच्यामध्ये लाईट सोडले. तर चला उघडून दाखव बरं. तर मित्रांनो आता ते आम्ही उघडून दाखवतोय. हे पहा, हे पहा मित्रांनो, तर हे आहे ते अंडी उबवणी यंत्र. या साईडला हे किती बल्ब आहेत लावले इकडं?
तीन बल्ब ते.
तीन तीन बल्ब आहेत पहा मित्रांनो.
हो, चार लावू शकतो पण सध्या तीनच लावलेत कारण हम्म.
तीन बल्ब लावले आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी जे कप आहेत, हे कप किती आहेत?
ते नऊ आहे ती, पण सध्या एक रिकामा झाला, त्या दिवशी पिलं निघाली, त्याच्यामुळे तो एक रिकामा झाला.
हां, हे पहा मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आणि इथे एक बसतोय तो बनवायचा राहिलाय.
आणि ह्या आता इकडं वरच्या साईडला म्हणजे अंडी आहेत त्या उभ्या टाकल्यात नाही का, आणि इकडं खाली पिला काढल्यात मित्रांनो.
हो, ते अंडी
पहा, तर ह्या पूर्ण गावठी गावठीच आहेत ना सगळी, ओरिजिनल गावठी आहेत मित्रांनो ह्या पहा.
ओरिजिनल गावठी.
आणि मग त्या आता विकत येतात तुम्ही,
हो, विकतो ना.
तर मग समजा आता त्या पिला त्या विकत आहेत मित्रांनो, कोणाला पिला पाहिजे असेल तर आपण घेऊन जाऊ शकतात. त्यांचा नंबर नाही त्यांच्याशी नंबरशी संपर्क साधता आला तर माझा नंबर राहणार आहे मित्रांनो. आपल्या प्रत्येक मित्रांसाठी मी नंबर देतोय. तर ह्या पहा ह्या अशा पद्धतीने ह्या अंडी उबवणी यंत्रे यासाठी किती खर्च आला म्हणतो?
पंचवीस तीस हजार रुपये.
पंचवीस तीस हजार रुपये आला आहे. आता समजा एक कप्यामध्ये ह्या अंडी आहेत, मग आम्हाला एक सांग का ह्या किती अंडी बसत आहेत
हं. एकशे हे शंभर प्लस बसतात, जवळपास एकशे दहा एकशे पंधरा बसतात.
ह्या कप्यामध्ये ना?
हो, एका कप्प्यात.
एक कप कप्यामध्ये एकशे दहा ते पंधरा अंडी बसत आहेत. मग याच्यासाठी समजा ह्या उबवणीसाठी किती वॅटचे वीज लागते, किती व्होल्टेज?
व्होल्टेज तसं साडेतीनशे चारशे व्होल्टेज लागतं.
साडेतीन पूर्ण अंडी उभेपर्यंत.
हो, म्हणजे ते कंटिन्यू नाही लागत.
हां
हे सिस्टम आहे ना, कंट्रोलर लावलंय आपण, याला जेवढी लाईट पाहिजे ना तेवढीच लाईट असते.
हां असं ना,
जेवढी अं, समजा त्याला सदोतीस पॉईंट सात पर्यंत लाईट लागते तिथपर्यंतच लाईट लागणार. तिथून पुढे ऑटोमॅटिक बल्ब बंद होणार, <clears throat> ऑटोमॅटिक बंद होणार.
हे बल्ब ऑटोमॅटिक बंद होतं ना? हां हां.
परत टेम्परेचर कमी झालं परत ते चालू होणार ऑटोमॅटिक.
आणि हे इकडं पाणी ठेवलं, हे पाणी ठेवायच लागत आहे का?
हो, ते पाणी ठेवावं लागते ते ह्युमिडिटीसाठी.
म्हणजे हां, हे बघा मित्रांनो इकडं पाणी ठेवलं आहे. आणि तिकडं ह्या हे यंत्र एकाच घेतलं का तिकडं आतमध्ये राहते त्या?
कुठलं?
हां ते यंत्र आहे पहा ते.
हे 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 फॅन आहे, हे जे आहे ना हे फॅन आहे, तीन इंची फॅन आहे, हा एसी फॅन आहे.
हां हां फॅन आहे ना. आता मित्रांनो हे पहा अशा पद्धतीनं ह्या अंडी आहेत. आणि मग समजा आता आमच्या मित्रांसाठी अजून एक माहिती सांग का ह्या पिला आहेत समजा ह्या किती दिवसांना ह्या पिला काढते म्हणजे मशीनमध्ये?
हे जसं कोंबडी पिल्लं काढते ना तसंच आहे. कोंबडी कशी आपली एकवीस दिवसांनी पिल्लं काढते, तसंच या मशीनमध्ये पण एकवीस दिवसांनी पिल्लं निघते. फक्त फरक एवढाच आहे की कोंबडी खाली आपण दहा ते पंधरा अंडे ठेवू शकतो, तर याच्यामध्ये आता जवळपास ठेवले तर हजार पण बसू शकते, हजार पिल्ले एक सोबत निघू शकते ती.
हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोंबडी खाली अंडे ठेवले तर कोंबडी बरेच अंडे खराब पण करते, नासून जाते ते अंडे.
नाशित आहेत म्हणजे
याच्यात तसं होत नाही, म्हणजे होतंय पण कमी प्रमाणात, तेवढं होत नाही.
याच्यात अंडी नाचते नाही म्हणजे.
नाही नाचतात पण मग तेवढे नाही नाचत, जेवढे कोंबडी खाली नाचते तेवढे नाही नाचत, थोडेफार.
बरं समजा आता एवढी समजा भरली अंडी समजा याच्यामध्ये, हा तर मग एवढी किती पिला निघतील याच्यामध्ये?
हो हो, जवळपास हजार तरी पिलं निघाल पाहिजे, हजार.
हजार तरी निघतील. आणि ह्या एकाच अंडी घेतल्यात का कोणा दिल्यात?
नाही नाही, हे विकत घेतलेत आपण.
स्वतःची आहेत.
नाही स्वतःचे म्हणजे अं, गावोगावी जाऊन आपण समजा ज्याच्याकडे दहा पाच कोंबड्या ती त्याच्याकडून थोडे त्याच्याकडून थोडे असे जमा करून एवढे केलेले आपण.
हा म्हणजे स्वतःकडे कोंबड्या नसल्यामुळं मग दुसरी कोण बुवा अशा आणल्या ती.
नाही नाही, स्वतःकडे, हो स्वतःकडे कोंबड्या नाही, त्याच्यामुळे दुसरीकडून विकत आणायचे आणि मग ते करायचे.
बरं मग आता समजा ह्या पिला आहेत, एक पिलू आता महत्त्वाची माहिती मित्रांनो, महत्त्वाची माहिती का एक पिलू जर कोणाला घ्यायचा ठरला तर मग केवढ्याला एक पिलू भेटणार?
एक पिलू पाय एका दिवसाचं जर घेतलं तर चाळीस रुपयाला देतो आपण. शक्यतो एका दिवसाचं विकत नाही, कारण एका दिवसाचं मशीनमधून निघलं आणि ते लगेच दिलं तर ते नेता नेता किंवा म्हणा काही ते मरू पण शकते.
हां
त्याच्यामुळे आपण एका दिवसाचं देत नाही, आपण तीन दिवसाचं पिलू देतोय पंचेचाळीस रुपये प्रमाणे
हां हां पंचेचाळीस रुपया पंचेचाळीस रुपयाला एक पिलू.
एक पिलू. हो
कसं आहे मित्रांनो, आता बाजारामध्ये विकाय येतात दहा रुपयाला पाच रुपयाला पिला भेटत येते.
हो,
पण आता ही त्या ह्या पूर्ण गावठी आहे, पूर्ण गावरान आहेत ना, पूर्ण गावरान दुसरी काही नाही ना, वर ओरिजिनल गावरान येते.
ओरिजिनल गावरान डायरेक्ट. कारण आपण अंडेच गावोगावी जाऊन याच्याकडून थोडे त्याच्याकडून थोडे घरोघरी जाऊन आणतो आपण अंडे.
आणि मला जर वाटलं समजा का आता मी अंडी तुमच्याकडे उभं आहे द्यायची समजा, एवढा कपा भरून मी जर दिली एवढी अंडी समजा, याच्यात किती अंडी बसतात म्हणलं शंभर मी अंडी दिली समजा, तर मग शंभर अंड्यांची माझ्याकडून किती पैसे घेतले कोंबडी का अंडी निघेपर्यंत पिला निघेपर्यंत?
हम्म. शंभर प्लस. नाही नाही, तसं तसं आपण सिस्टमच ठेवलं नाही.
डायरेक्ट पिलाच विकायची ना?
हा, डायरेक्ट पिल्लं विकायचे, अंडे पण आपणच आणणार आणि पिल्लं पण आपणच करणार.
हा. तर सर्वसाधारण आता विकल्या का एखादा लॉट?
हो, विकले ते.
एक लॉट विकलाय ना?
हो, बरेच पाच सहाशे पिल्लं विकले आपण.
किती विकली? पाच सहाशे.
बाकीचे पिल्लं आपण घरी पण ठेवले आपल्याला कुक्कुटपालन करते मोठ्या प्रमाणात, त्यासाठी आपण खास म्हणजे ही मशीन आपल्यासाठीच केलेली, कारण आपल्याला मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन करायचे, पण मग लोकांची मागणी असल्यामुळे थोडेफार आपण सेल पण करतो.
कुक्कुटपालन करायचे ना? हां हां. म्हणजे घरोघर गावोगाव जाऊन ह्या अंडी गोळा करण्यापेक्षा स्वतःची आपली कोंबडीची अंडी आणि स्वतः याच्यामध्ये तयार करायची नाही का?
हा, स्वतः आपण कोंबड्या तयार करून स्वतः करणार आहे.
तर मित्रांनो, कोणाला जर या गावरान पिलाला पाहिजे असेल अंडी तर नक्कीच आपण ह्या पंचेचाळीस रुपयाप्रमाणे एक किलो भेटणार आहे आपल्याला. आता जर समजा कोणाला मार्गदर्शन लागला समजा ह्या कसा काय, तर आपण मार्गदर्शन पण देऊ शकता ना?
हो, मार्गदर्शन पण.
सर्वसाधारण महिन्याला जर समजा एवढ्या किती कमाई निघते आपली महिन्याला?
महिन्याला तसं जर कमाई बघितली तर सगळं जाऊन आपल्याला प्रॉफिट तीस हजार रुपये राहू शकतो.
ते सगळं भांडवल जाऊन तीस हजार रुपये.
सगळं जाऊन तीस हजार रुपये महिन्याला.
तर मित्रांनो हे पहा, हे तरुण आहे ते महेश बाळू दुटे, मुक्काम शेलविरे, पोस्ट देवगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर इथले हे आमचे तरुण आहेत. तर यांचा भरपूरच असा म्हणजे तीस हजार रुपये सगळाच भांडवल जाऊन तीस हजार रुपये घरच्या घरी कमी येतात. तर नोकरीला सुद्धा असलो एवढा रात म्हणजे कधी काळी इन्कम भेटते, पण ह्याहीपेक्षा जर कधी कुक्कुटपालन केलं तर याच्यात अजूनही फायदा होईल तुम्हाला नाही का?
हो, कुक्कुटपालन केलं तर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो.
ते पिलू पडला बा. तर अशा पद्धतीने हे आहे मित्रांनो, ही माहिती यांनी सांगितली. जर कोणाला पिला पाहिजे तर मी पुन्हा पुन्हा सांगतो का माझ्याशी संपर्क साधा. तर आपला मोबाईल नंबर सांगा शांततेत
ब्यान ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस सव्वीस एकतीस.
जरा थोडा हळूस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस सव्वीस एकतीस
तर असा यांचा मोबाईल नंबर आहे. तरी मी डिस्क्रिप्शनमध्ये एकतीस आहे, मग शेवटला तेहतीस आहे ना, तर मग तो दिला तरी चालेल ना.
एकतीस तो दुसरा आहे. हो,
डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईल मित्रांनो, मोबाईल नंबर. कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल काय, ह्या मशीन कुठून घेतल्या तुम्ही एखाद समजा ही घरीच बनवली नाही,
हे सगळं घरी बनवले आपण.
बाकी हे जे आहे ना लोखंडाचं, हे आपण कारागिराकडून बनवून घेतलेलं आहे.
घरी वेल्डिंग कर.
बाकी आयडिया सगळी आपलीच आहे, फक्त काम दुसऱ्याकडून करून घेतले.
हां.
आणि हे बाकी हे बॉक्स वगैरे जे आहे ते सगळं आपण घरगुती बनवलं, बाकी हे सगळं विकत घेतलेलं आहे. तसं बघायला जर गेलं तर आपल्या मशीनीत बसते हजार अंडे, आणि हजार अंड्याची मशीन जर घ्यायला जर गेली तर जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये लागतात. या हजार अंड्याची कॅपॅसिटीची मशीन घ्यायला सत्तर ऐंशी हजार लागतात. आपण जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपयातच बनवली घरगुती.
ठीक आहे, चालेल. अं, तर मित्रांनो अशा पद्धतीने पहा. अं, तर मी सगळी माहिती त्यांनी पण आपली एकदम छान अशी माहिती दिली. तर आमच्या मित्रांनी माहिती दिल्याबद्दल आमच्या अनेक तरुण मित्रमंडळ जे तरुण मित्र आहेत त्यांच्यासाठी एक उत्स्फूर्त आणि एक प्रेरणादायी व्हिडिओ होऊ शकतो मित्रांनो. आणि वय किती आपला?
वय वीस.
वीस वय आहे मित्रांनो, वीस. आणि वीस वर्षाच्या वीस वयात अजून लग्न पण नाही झालं, तर आपला स्वतःचा बिझनेस चालू आहे मित्रांनो. तेरावी शाळा होईल त्यांची शाळा, पण त्यांनी नोकरीच्या फंदात न पडता पुण्याला काही वेळेस जॉब केला, थोडासा प्रशिक्षण घेतला आणि ह्या ह्या युक्ती लढवली स्वतःची. तर आम्हाला एकदम आमच्या मित्रांसाठी खास माहिती दिल्याबद्दल मी आपला पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, आज आमच्या अकोले तालुक्यातील शेलविरे या गावचा तरुण महेश बाळू दुटे, म्हणजे आमचाच बास आहे ती, त्यांनी आज हा सुंदर असा व्यवसाय सुरू केला आहे. अंडी उबवणी यंत्र आहे. या यंत्रामधून कोंबडीच्या अंडी ठेवून ते म्हणजे कोंबडीच्या कोंबडी खाली अंड्यांनी ज्यावेळी अंडी आपण ठेवतोय ना त्यावेळेला त्या कोंबड्या थोड्या खराब करतात काय अंडी, आणि कोंबडी खाली जास्त अंडी बसते नाही ती, मग याच्यामध्ये भरपूरच असे अंडी बसतात. हा त्यांचा एक छोटासा व्यवसाय आहे. या व्यवसायातून ते जवळजवळ महिन्याला तीस हजार रुपये सगळा भांडवल जाऊन कमी होते. तर त्यांनी पण एकदम मस्त माहिती दिली. आणि चला मित्रांनो, जर कोणाला ह्या पिला पाहिजे असतील या म्हणजे या अंडी उबवणी यंत्रामधून जे पिलं निघत आहेत तर जे पिलं पाहिजे असेल तर पंचेचाळीस रुपयाप्रमाणे ते ते पिलं देतात कोंबडीचे पक्षी. तर तर मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी हा बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.